इथं जे आमच्या मतदारसंघात माणूस उभा करता त्याला मतदान कोणी देईल? काहून आपल्या मतदारसंघामध्ये माणूस नव्हते का कोणीच? दिलंच नाही ना मोदी सरकारनं. काय दिलं आतापर्यंत? काय दिलं नाही ना शेती सर.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचा वारं नेमकी कोणाच्या बाजूने वाहत आहे आणि कशा पद्धतीनं कोणाचा पारडा आता या लोकसभा निवडणुकीमध्ये जड आहे हेच जाणून घेण्यासाठी आपण थेट यवतमाळ येथील पुसद या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणच्या नागरिकांना नेमकी काय वाटतंय, राजश्री पाटील या निवडून येणार आहेत, त्यांना नेमकी कोणत्या मुद्द्यांवरती ते मतदान करणार आहेत की जे काही विरोधी बाकावरील उमेदवार आहेत. खरं तर या ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगताना आपल्याला बघायला मिळणार आहे. नेमकी कोणाच्या बाजूनं झुकतं माप आहे आपण तेच जाणून घेण्यासाठी थेट या ठिकाणी आलेलो आहेत. संजय देशमुख यांच्या बाबतीत नेमकी जनतेचं मत काय ते देखील जाणून घेऊया. दादा स्वागत आहे, सर्वप्रथम परिचय द्या.
हा, विश्वास लांडगे मी.
बर. काय काय वाटतंय एकंदरीत लोकसभा निवडणुकीचं वारं कशा पद्धतीनं वाहत आहे आणि कोण निवडून येईल?
आणि सरकार चांगली आहे सर, म्हणजे बी जे पी सरकार आणि मोदी सरकार चांगली वाटते. कारण काय, शेतकऱ्याच्या ज्या समस्या होत्या त्या चाळीस वर्षात ते पन्नास वर्षात अ, शेतकऱ्याच्या समस्या बऱ्याचशा काही सुटल्या आणि सामान्य आणि मजूर वर्ग या लोकांसाठी गव्हर्मेंट चांगली आहे.
बर, एकूणच या ठिकाणचं जे लोकसभा मतदारसंघ आहे, जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांबाबत काय सांगा?
हां, उमेदवार चांगले आहेत. आता उमेदवाराचे ते कामं वगैरे हे ते झाल्याच्या नंतर त्या गोष्टी होतील, परंतु उमेदवार
मग कोणत्या मुद्द्यांवरती तुम्ही मतदान करणार की फक्त मोदींचा कॅन्डिडेट म्हणून मतदान करणार?
हा, मोदीचं म्हणजे कसं की बाबा शेतकऱ्याच्या ज्या समस्या होत्या चाळीस वर्षात पन्नास वर्षात जे सरकारनं द्या पाहिजे होतं ते ह्या अगोदरच्या सरकारने ते दिलं नाही. आणि आता शेतकऱ्याचे जे प्रश्न आता घ्या, रोडचे प्रश्न घ्या, आरोग्याचे प्रश्न घ्या, तुमच्या सामाजिक बांधकामचे प्रश्न घ्या, या प्रश्नावर जे हे आहे तर त्या मला तरी वाटतं की बाबा थोडंसं वैयक्तिक मत आहे हो की बाबा प्रश्न बरेचसे काही मार्गी लागले.
तुमचं मतदान कोणाला असणार आहे, संजय देशमुख की राजश्री पाटील?
नाही, राजश्री ताई हेमंत पाटील.
अच्छा, त्यांनाच मतदान असणार.
हो,
काय कारण त्यांना मतदान करणार?
कारण काय आहे की ते जे ह्यावेळेस जे समजा विकासात्मक जे मतदान होईल ते त्याच मुद्द्यावर होईल, त्याच्यात काही वाद नाही.
बर, त्यामुळे त्यांनाच मतदान देणार असणार.
हो, त्यांनाच मतदान करायला पाहिजे. आणि
काय वाटतंय तुम्हाला, काय एकंदरीतच लोकसभेचं वार आहे,
लोकसभाचे
काय कोणाला मतदान करणार आहे, काय काय कारण त्याला?
राजेश्री पाटील. का कारण म्हणजे मोदीचे कामं, गरिबाचे लेकरं लागले, गरिबाचे लेकरं लागले, पहिले गरिबाचे लेकरं लागले, गरिबाचे दोन्ही मिळून गरिबांना प पहिले काँग्रेसचं सरकार पाचशे रुपये द्यास, फक्त यानं यानं सहा ते सहा दोन्ही मिळून बारा हजार या.
बर, राजश्री पाटील कधी तुमच्या गावामध्ये आले आहेत? काही विकास कामं दिलेत?
नाही नाही अदुकरी बी आम्ही बकम दुरून भावना गो ताईला दिलं. त्याच्या बाद आता येईल तरी होईल विकास या आमदारामुळं, संजय राठोडमुळं विकास होईल.
बर,
संजय राठोडनं विकास भरपूर केला.
काय विकास केलाय नेमका?
अरे अरे वा, पक्कम केलं. एका रोडा बनवल्या, हे केल्या, जागजागी काम केलं, पोहऱ्याला पाणीच्या व्यवस्था, मंदिराच्या व्यवस्था खूप केलं त्यानं.
बर बर, नक्कीच. धन्यवाद बाबा, या ठिकाणी माहिती दिल्याबद्दल. काय वाटतं एकंदरीत, काय या ठिकाणची परिस्थिती आहे, मतदारांना नेमकी काय हवंय, कोणता विकास झालाय?
आमच्या पुसद तालुक्याचा विकास झाला. आमच्या म्हणजे आम्हाला जे आमचा आमदारनं आदेश दिले ते आम्ही पाळणार. इंद्रनील नायकांनी हो, त्यानं जर ज्या उमेदवाराला मतदान द्या म्हणाल त्याला देणार.
बर बर, काय खासदारांना काय विकास केलाय? आधीचे जे खासदार होते त्यांनी काय विकास केलाय?
त्यानं काय नाही केलं पंचवीस वर्षात, त्यानं काय नाही केलं. पण आता हे युती आहे तीन पक्षाची, तर आमच्या आमदारनं जिकडं आम्हाला आदेश दिला बा आप- आपल्याला या उमेदवाराला मतदान करायचं त्याला आम्ही करणार.
बर, काय मग यावेळी कोणाला असणार? म्हणजे राजश्री पाटील या निवडून येऊ शकतात की संजय देशमुख, कोणाचा पारडं जड आहे?
ते का आपण सांगू शकत नाही कोण निवडून येणार, पण आम्हाला जे आमचा स्थानिक आमदार आहे इंद्रनील नाईक, त्यानं आम्हाला आदेश देईल.
त्यांचा पाठिंबा तर या ठिकाणी महायुतीला आहे.
हो, महायुतीलाच मग ते आम्हाला आदेश देईल ना बाप मतदान कोणाला करायचं ते. तर महायुती म्हणल्यावर ते उमेदवाराचं नाव सांगेल ना बा, या या याला द्या.
काय काय समस्या आहेत तुमच्या मतदारसंघातील?
काय नाही, आता ज्याच्या ज्याच्या इच्छाप्रमाणे आहे. आता कोणाला दुसऱ्याला काय सांगावं.
समस्या काय आहेत? समस्या म्हणजे काय हवंय तुम्हाला? रस्ते, पाणी, वीज?
आम्हाला आमच्या आमदारकडून आम्हाला सर्वच भेटलेलं आहे, विकास भेटलेला आहे, आमच्या गावाचा विकास भेटलेला आहे.
बर बर
आमचं गाव आहे पन्हाळा, माझं नाव आहे प्रकाश बक्सवाडे.
बर बर
तर आम्हाला आमदार फंडातून आम्हाला भरपूर आमच्या गावाला विकास दिलेला आहे.
हा
आम्हाला वेळोवेळी आमचे कोणत्या अडचणीचे काम आहे ते आमचे आमदार करतात.
बर,
मग आम्हाला त्यानं आदेश दिले त्याला आम्ही मतदान करणार.
नक्कीच. या ठिकाणी आणखीन काही नागरिक आहेत, त्यांच्यासोबतही आपण संवाद साधूयात. काय सांगाल, काय लोकसभेचं एकंदरीत वारा आहे, कोण विजयी होऊ शकतो?
विजय आता होईल ना आता. आता आज सध्या तर काही सांगता येणार नाही, आता सध्या चालू आहे.
तर कोणाच्या बाजूने अधिक वारं वाहत आहे, कोणाचं पारडं जड वाटतंय?
त्याचा उद्धवजी साहेबाचं वाटत आहे.
बर, काय कोणाला मतदान असणार
हो, माझं उद्धव साहेबालाच आहे.
या ठिकाणी? खासदार म्हणून कोणाला मतदान करणार,
खासदार आता पाहू ना, आता सध्या ज्याच्या हवा आहे ते पाहू.
संजय देशमुख की राजश्री पाटील?
संजय देशमुख.
पूर्णपणे त्यांच्या पाठीशी.
हो,
काय कारण त्यांच्या पाठीशी असण्यामागे?
कारण की त्यांचं चांगलं मार्गदर्शन आहे, पुन्हा त्यांचं काम वगैरे भरपूर करते.
चांगला आहे.
काय नेमकी विकास कामं काय केलेत त्यांनी असे की जे तुम्ही सांगू शकता की या कारणामुळं जनता त्यांना मतदान करणार?
विकास म्हणजे आता त्यांचं चालू आहे ना, आम्हाला येते आमच्या गावाकडं पाहते तर काय चालू आहे काय नाही त्यांचं मार्गदर्शन.
एक विकास काम असतं ना की रस्ता दिलाय किंवा नळाचं पाणी दिलंय, काही असं दिलंय का तुम्हाला?
हो हो. दिलं आहे आता, त्यांनी आश्वासन दिलेले आहे देतो म्हणून. शेंबाळेश्वरचा रोड देणार आहे आणि
मग त्या आश्वासनाची पूर्तता झाली का?
हो, झाली झाली झालेली आहे.
कितपत झाली?
झाली, पन्नास टक्के झालेली आहे, चालू आहे समजा.
चालू आहे त्यांनी.
हो.
नक्कीच. काय सांगाल, तुम्हाला काय वाटतंय की लोकसभा निवडणुकामध्ये कोण बाजी मारू शकतं आणि काय या ठिकाणची परिस्थिती आहे सध्या?
परिस्थिती सध्या काही सांगता येत नाही, दोन्ही उमेदवार तगडे आहेत त्याच्यामुळं.
बर,
पण आता विकासावर शेतकऱ्यावर कोणा कोण्याच पक्षाचं लक्ष नाही. शेतकऱ्याची नाराजी आहे सर्वच पक्षावर.
सर्वच पक्षावरती नाराज आहे.
हो हो, शेतकऱ्यासाठी हे नाही, याची जी व्यवस्था पाहिजे ती नाही शेतकऱ्यासाठी.
काय प्रमुख मागण्या काय आहेत या ठिकाणच्या मतदारांच्या? काय प्रमुख?
प्रमुख मागण्या सत्तर वर्ष झाले कोणच पूर्ण नाही केले. आता हे काय करणार आहेत? आता पाहू, आता अंदाज काय आहे लोकांना, पर्याय आहे तर नोटाचं बटन आहे का आहे ते करतील लोक त्याच्या हिशोबानं.
बर, मग नोटा दाबणार यावेळेस की उमेदवार?
उमेदवार जर लक्ष हो, बरेच ज्याला उमेदवार पसंत नाही आला असं बरेच लोकांची नाराजी आहे.
बरेच लोकांची नाराजी म्हणजे यवतमाळ जिल्हा वाशिम मतदारसंघ सोडून तुम्ही दुसऱ्या मतदारसंघामधून जिथं ज- आमच्या मतदारसंघात माणूस उभा करता त्याला मतदान कोणी देईल? काहून आपल्या मतदारसंघामध्ये माणूस नव्हते का कोणीच?
मग विकास कामं झाली नाहीत,
विकास कोणते झाले? कास्तकाराची समस्या आतापर्यंत कोणी जाणून घेतली का? अ, आम्हाला तुमचं दोन हजार पाहिजेत नाही, आम्हाला तुम्हाला सहा हजार पाहिजेत नाही, आमच्या मालाला भाव हमी भाव द्या. आमचं कास्तकाराचा माल आले की तुम्ही आयात करता बाहेरून. काय कास्तकाराचं
मग काय नेमकी काय मागणी, कोणतं सरकार तुम्हाला न्याय देऊ शकतं? काय वाटतं, महायुती की महायुती?
नाही? आता सरकार कोण आहे?
कोणतं सरकार तुम्हाला न्याय देऊ शकतं, काय वाटतं?
नाही, दिलंच नाही ना. मोदी सरकारनं काय दिलं आतापर्यंत? काय दिलं नाही ना शेतीला, कास्तकाराला काय दिलं त्यानं?
लोकांचे विमा आणि ते हे असेच दुष्काळीचे पैसे तसेच जातात खात्यात नाही आता
अहो, ते दुष्काळाचे पैसे आहे आतापर्यंत आले नाही.
अजून भेटलेच नाही.
नाही भेटले.
महाविकास आघाडीचंही सरकार होतं, मग त्या काळामध्ये तुमचा जे काही प्रश्न होते त्याला न्याय मिळाला होता?
काय काय
महाविकास आघाडीचंही सरकार राज्यात होतं, त्यावेळी तुमच्या प्रश्नांना न्याय मिळाला होता.
मिळत होतं थोडंफार.
काय नेमकी फरक वाटला आपल्याला दोन्ही सरकार?
फरक तर आहेच ना, फरक आहे नाही, बराच फरक आहे.
पण काय फरक वाटला?
आता मला सांगा तुम्ही, महिन्याच्या अगोदर समजा घरकुलसाठी यायनं फायला तयार करायला लावले, लोकायला डॉक्युमेंट काढायला लावले, आतापर्यंत काहीच नाही त्याच्या घरकुलचं, काहीच नाही, टार्गेट दिलं नाही आतापर्यंत घरकुलचे. हवाच आहे ना ते शेवटी.
बऱ्याचदा आपण जर बघितलं तर एस टी बसवर तुम्हाला जाहिराती दिसत असेल, पेट्रोल पंपवरती जाहिराती दिसतात, पीएम किसान योजना राबवली, शेतकऱ्यांना मागेल त्याला शेततळे दिले,
राबवली बरं, राबवली कोणती राबवली त्यानं?
मग तुमच्यापर्यंत त्या पोहोचल्या नाही का?
ते सहा हजार रुपये दोन हजार रुपये ते पोहोचले ना, दोन दोन हजार रुपये पोहोचले ते. काय करता? आमचं म्हणणं काय, आम्हाला तुमची योजना पाहिजेतच नाही, आम्ही कास्तकार आहोत, आमच्या मालाला भाव व्यवस्थित भेटलं पाहिजेत, बस.
फुकट योजना काय करायची आहे?
दुसरं.